नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता राज्यात वाहनांची संख्या ही झपाट्यानं वाढत आहे आणि आता ही वाहनांची संख्याच वाढती आहे कशी, किंवा कायदे सर्व पायदळी तुडवले जातात, त्याला शासनाचे अधिकारीसुद्धा जबाबदार आहेत आणि जनतासुद्धा जबाबदार आहे. कायदेच पाळले जातात. शिवाय शासनाच्या ज्या परिवहन सेवा आहेत त्या सक्षम न करता त्या शासनापासून दुर्लक्षित राहिलेल्या आहेत. म्हणजे नगरपालिकांच्या परिवहन सेवा, ST महामंडळ ह्यांना सक्षम करणं आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुधारणं इकडं जर लक्ष दिलं तर वाहनांची संख्या ही मुळात कमी घटेल आणि किफायतशीर दरात जर ही सेवा राहिली तर खाजगी वाहनांना आळा बसेल. दुसरं म्हणजे व्यापारी हा लबाडाच असतो, फसवणूक करूनच आपला फायदा कमवत असतो. अनेक कंपन्या बाजारात आलेल्या आहेत. मग ज्या वेळेला कंपनी तयार होते, कुठलंही एखादं वाहन तयार केलं जातं, त्यांचीसुद्धा बेकायदेशीरपणेच विक्री होत असते. आणि मग अशी एक यंत्रणा लॉबी तयार झालेली आहे की ज्यांना काही ह्या वाहतूक व्यवस्थेविषयी काहीच नाही. अगदी जर तुम्ही कुठलं वाहन घ्यायचं म्हणलं तर वाहनाच्या किमतीपेक्षासुद्धा जास्त लोन दिलं जातं. शिवाय तुम्ही जर एखाद्याला म्हणला असं मला वाहन घ्यायचं आहे तर तुम्हाला लगेच ते कंपनीवाले फोन करतायत, त्यांचे असिस्टंट फोन करतायत, त्यांचे लोक फोन करतायत आणि तुमच्या घरात गाडी उभा करतायत. म्हणजे सहज लोकांना ही वाहनं मिळू लागलेली आहेत. त्याच्यामुळं सुद्धा समस्या ही ट्रॅफिकची झालेली आहे. वाहन हे प्रत्येकानं घेतलं पाहिजे, वाहन असावं त्याबद्दल कुणाचंच दुमत नाही. प्रत्येकाची इच्छा आहे वाहन पाहिजे, मग कोण चार चाकी, दोन चाकी. परंतु ही सवलती ज्या अशा दिल्या जात आहेत आणि कायदे पायदळी तुडवले जातात. आता जर बँकेनं कुठल्या वाहनाला लोन दिलं तर RTO विभागाची जबाबदारी आहे का? RTO विभागाची काहीही जबाबदारी नाही. जर एखाद्या वित्तदात्यानं वाहनाला लोन दिलं तर तो फेडतोय की काय करतोय ह्यांचा RTOशी काहीही संबंध नाही. फक्त बँकेचं वित्तदात्याचं जर पत्र असेल तर त्या वाहनाचा तो परवाना नूतनीकरण करू शकतो किंवा त्या वाहनाचं दुसऱ्याच्या नावावरती हस्तांतरण करू शकतो किंवा स्थलांतरित करू शकतो. एवढाच RTOचा अर्थ आहे. पण तुम्ही लोन किती दिलं त्यांचा काहीही RTOचं परिवहन विभागाचं घेणं देणं नाही. तुमचं ते वाहनाचं कर्ज डुबलं आहे की तुम्ही त्याला सूट दिली आहे किंवा किती दिलं आहे. परंतु इथंसुद्धा टुळकी निर्माण आहेत. जादा लोन द्यायचं, गाडी वढून न्यायची आणि पुन्हा ती दुसऱ्याला विकायची, असले हे व्यवसाय चालत असतात. त्याच्यामुळे सुद्धा मोठी वाहनांची संख्या वाढली. म्हणजे शासन यंत्रणा ही तर कमी पडते. जर एखाद्या वित्तदात्यानं जबरदस्तीनं गाडी बेकायदेशीर ओढून नेली तर त्याला कडक कारवाई होणं गरजेचं आहे. कारण बँकेनं कजं दिलेलं असतं, ते कायदेशीर दिलेलं असतं, बॉन्ड पेपर असतात, सह्या असतात आणि त्यांना मर्यादा आहेत, हप्ते बांधून दिलेले असतात. परंतु ती कुठलीही कारवाई न करता दादागिरीनं ही वाहनं खेचतात. परंतु म्हणून ही बँकांची कर्ज वगैरे सुद्धा डुबत आहेत, बँकासुद्धा लॉस होत आहेत. याला राज्यकर्तेही तितकेच जबाबदार आहेत. कारण बॅंका पतपेढीशी सुद्धा राज्यकर्तेच कनेक्ट आहेत, सगळ्या ठिकाणी त्यांचाच आशीर्वाद आहे. म्हणून बेदरकारपणे ही वाहनांची संख्या वाढत आहे. शासनानं कडक धोरण अवलंबून सार्वजनिक वाहतूक व्यवस्था किफायतशीर करणं, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था प्रत्येक नगरपालिकेला, महानगरपालिकेला सक्षम करण्यासाठी निधी देणं किंवा ST महामंडळाला विशेष निधी देणं आणि वाहनांच्या वरती रोख आणणं. आता समजा ई धोरण, आता ई रिक्षा ह्या चाललेल्या आहेत. ई रिक्षाला परवाना नाही का? परवाना आहे, पण ही बेकायदेशीर असेच विकत असतात आणि त्या मग शासनाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा काही पडलेलं नाही. मग हीच लोक आता ई बाईक तर एवढ्या राज्यात बेदरकारपणे चालत असतात, कोणीही कुठलीही दुकानं काढतो त्याचं रजिस्ट्रेशन नाही, काहीसुद्धा नाही. आणि उलटी पुन्हा हीच लोकं जर काय कारवाई जर करायला गेले तर हीच लोकं पुन्हा न्यायालयात जातात. आता ई बाईकवालेसुद्धा न्यायालयात गेले. ह्या बिन परमिशनचीच यांची दुकानं आहेत. ह्या ई बाईकला काहीसुद्धा व्हॅल्यू नाही, रजिस्ट्रेशन नाही. कुठं अपघात झाला, काय झाला तर त्याला कोण हवालदारसुद्धा पकडत नाही. त्याला हवालदारसुद्धा टोईंगवालेसुद्धा उचलून नेत नाहीत, कारण ती नेली तरी पुन्हा तिकडे कचऱ्यातच टाकावी लागणार आहे, त्याच्यावर कारवाई तरी कशी करायची? अशा अनेक समस्या ह्याच्यातनं निर्माण जनताच करत असते. आणि मग हे जो तो आपापल्या परीने हे करत असते. शिवाय RTOच्या समोर, प्रत्येक RTOच्या समोर शासनाचं कुठलंही कार्यालय असून द्या, तिथं बेदरकारपणे काम करणारे लोक असतात, पैसे कमवणारे असतात, त्यांना कायद्याची काहीसुद्धा माहिती नाही. पण डेटा जो काय असतो, साचेबंद काम असतं, ते फॉर्म भरायचं आणि मग खालीवली करत राहायचं, असं हे त्यांचं काम चाललेलं असतं. त्याच्यामुळं ही वाहनाची संख्या वाढत असते आणि त्याच्यामुळं सर्वसामान्यांना सुद्धा त्रास होत असतो. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.